भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण UIDAI नवीन मोबाईल ॲप सादर करत आहे. नागरिकांना घरबसल्या आधार तपशील अद्ययावत करण्याची सुविधा मिळणार. नमस्कार, मी tajuddin parkar. आपण पाहत आहात आज की बात ताज के साथ. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने 27 ते 30 जानेवारी दरम्यान एक नवीन आधार मोबाईल ॲप्लिकेशन सादर करण्याची घोषणा केली आहे. या ॲपमुळे नागरिकांना आपले नाव, पत्ता, मोबाईल नंबर आणि ईमेल ID यांसारखे महत्त्वाचे तपशील थेट स्मार्टफोनवरून अद्ययावत करता येणार आहेत, ज्यामुळे आधार सेवा केंद्रांवर प्रत्यक्ष जाण्याची गरज भासणार नाही. नागरिक सुविधांमध्ये क्रांती, रांगा आणि प्रतीक्षा काळापासून मुक्ती. नागरिकांना सोयीस्कर आणि सहज सेवा पुरवण्याच्या दिशेने UIDAIने उचललेले हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. आधार सेवा अधिक सुलभ करण्यासाठी आणि नागरिकांच्या अनेक वर्षांपासूनच्या तक्रारींचे निराकरण करण्यासाठी हा मोबाईल फर्स्ट दृष्टिकोन अत्यंत महत्त्वाचा आहे. यापूर्वी आधार तपशिलांमध्ये कोणताही बदल करण्यासाठी, विशेषतः मोबाईल नंबर अद्ययावत करण्यासाठी नागरिकांना आधार सेवा केंद्राला भेट देणे बंधनकारक होते, ज्यामुळे केंद्रांवर लांब रांगा लागत होत्या आणि नागरिकांचा बराच वेळ वाया जात होता. UIDAIच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की आधार नोंदणीच्या वेळी अनेक नागरिकांनी आपल्या कुटुंबातील दुसऱ्या सदस्याचा मोबाईल नंबर नोंदवला होता. कालांतराने जेव्हा ते नंबर निष्क्रिय झाले किंवा बदलले, तेव्हा वापरकर्त्यांना बँकिंग, अनुदान आणि सरकारी पोर्टल्सवरील OTP आधारित सेवांमध्ये वारंवार समस्या येऊ लागल्या. या व्यावहारिक अडचणी ओळखून नागरिकांचा अनुभव सुधारण्यासाठी UIDAIने हे नवीन ॲप विकसित केले आहे, जे या समस्यांवर थेट आणि प्रभावी उपाय प्रदान करते. या ॲपच्या वैशिष्ट्यांमुळे आता नागरिकांना अभूतपूर्व सोय मिळणार आहे. मुख्य वैशिष्ट्ये आणि अभूतपूर्व सोय. या ॲपची वैशिष्ट्ये आधारधारकांना त्यांच्या माहितीवर सुरक्षित आणि सोप्या पद्धतीने नियंत्रण ठेवण्याचे सामर्थ्य देतात. यामुळे नागरिकांना त्यांचे तपशील स्वतःच व्यवस्थापित करण्याची सुविधा मिळते. मोबाईल नंबर अद्ययावत करणे, सर्वात मोठी सोय. या ॲपचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे मोबाईल नंबर अद्ययावत करण्याची सुविधा. आता आधारधारक प्रगत फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाचा वापर करून थेट आपल्या फोनवरून नोंदणीकृत मोबाईल नंबर बदलू शकतील. या सेवेसाठी ₹75 शुल्क आकारले जाईल, जे ॲपमध्येच UPIद्वारे सुरक्षितपणे भरता येईल. UIDAIने या संवेदनशील प्रक्रियेसाठी उच्च विश्वसनीयता आणि कठोर सुरक्षा मानके लागू केली असल्याची खात्री दिली आहे. ॲपची इतर प्रमुख वैशिष्ट्ये अशी: पत्ता, नाव आणि ईमेल ID सहजपणे अद्ययावत करण्याची सुविधा, नोंदणीकृत मोबाईल नंबर आणि पत्ता बदलण्याची सुविधा, नावातील दुरुस्ती आणि ईमेल ID अद्ययावत करण्याची सेवा लवकरच जोडली जाईल. डिजिटल कॉन्टॅक्ट कार्ड तयार करण्याचा पर्याय मिळेल. नाव आणि मोबाईल नंबर शेअर करण्यासाठी QR code share करण्याची किंवा स्कॅन करण्याची क्षमता मिळेल. ही वैशिष्ट्ये केवळ वैयक्तिक सोय वाढवत नाहीत, तर भारताच्या डिजिटल पायाभूत सुविधांना अधिक बळकट करण्याचे काम करतात. भारताच्या डिजिटल प्रशासकीय परिसंस्थेला बळकटी. हे नवीन ॲप केवळ एक सोयीचे साधन नसून भारताच्या डिजिटल प्रशासनाच्या उद्दिष्टांना बळकटी देणारी एक महत्त्वपूर्ण पायाभूत सुविधा आहे. बँकिंग, सरकारी योजना आणि अनुदान यांसारख्या अत्यावश्यक सेवांसाठी आधार हा देशाचा प्राथमिक ओळख आधारस्तंभ बनला आहे. या संदर्भात आधार सेवा पूर्णपणे मोबाईलवर उपलब्ध करून देणे हे डिजिटल प्रशासनाच्या दिशेने एक मोठी झेप मानली जात आहे.
या ॲपला नागरिकांकडून मिळालेला प्रतिसाद प्रचंड आहे. चाचणी टप्प्यातच या ॲपने अँड्रॉइड प्लॅटफॉर्मवर 5 दशलक्षाहून अधिक डाउनलोड्सची नोंद केली आहे. तसेच मोठ्या संख्येने iOS वापरकर्त्यांनीही ते डाउनलोड केले आहे. हे अशा डिजिटल उपायांसाठी असलेल्या मोठ्या सार्वजनिक मागणी आणि तयारीचे द्योतक आहे. UIDAIचा उद्देश या ॲपद्वारे लाखो नागरिकांसाठी आधार संबंधित कामे अधिक वेगवान, अधिक विश्वसनीय आणि पूर्णपणे मोबाईल चालित करणे हा आहे, ज्यामुळे देशाच्या डिजिटल ओळख परिसंस्थेला बळकटी मिळण्यास निर्णायक मदत होईल. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण UIDAI बद्दल. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण ही भारत सरकारने स्थापित केलेली एक वैधानिक संस्था आहे. आधार हा 12 अंकी युनिक ओळख क्रमांक जारी करणे आणि राष्ट्रीय ओळख डेटाबेसचे व्यवस्थापन करणे ही या प्राधिकरणाची जबाबदारी आहे. भारतातील सर्व रहिवाशांना एक मजबूत आणि सुरक्षित ओळख प्लॅटफॉर्म प्रदान करणे हे UIDAIचे ध्येय आहे. डिजिटल भारताच्या दिशेने हा निर्णय एक मोठी झेप मानली जात आहे. आपल्याला ही बातमी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.